नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे अर्जुन आणि सायली डेट संपवून घरी चाललेले असतात. मग तितक्यात एक माणूस, सायली गाडी चालवत असते, मग तो समोरासमोर येतो येतो आणि सायली त्याला धडकून दोघे मिळून पडतात. मग सायली खूप घाबरलेली असते. अर्जुनसुद्धा तिच्या अंगावर पडतो, सायली देखील पडते. मग दोघे मिळून एकमेकांकडे बघतच पाहतात. तितक्यात तो माणूस येतो की सॉरी हां, सॉरी ताई, खरं तर माझंच चुकलं, मी ना उलटा गाडी चालवत होतो, माझीच चूक आहे. मग अर्जुन म्हणतो, मी सायली तुम्हाला लागलं तर नाही आहे ना? सायलीसुद्धा अर्जुनला विचारते, हो मला नाही लागलं, तुम्हाला? ती तो म्हणतो मला पण नाही. मग दोघे मिळून उठतात. ती म्हणते की हां आता गाडी तुम्ही चालवा हां, म्हणजे हे बघा आता पुन्हा असं घडू नये त्यामुळे असं झालं. मग असं म्हणते, अर्जुन म्हणतो नाही नाही तुम्ही आत्तापर्यंत खूप छान गाडी चालवली आहे, आता तुम्हीच चालवा, मी पाठीमागे बसतो. सायली म्हणते हो चला बसा. मग दोघे मिळून निघतात. आणि इकडं रविराज नागराजला बाहेर काढलेला असतो. सुमन त्याच्या पाया पडत असते, म्हणत असते की भाऊजी असं करू नका ना प्लीज, माझ्यासाठी असं करू नका. म्हणजे तुम्ही त्यांना शिक्षा देत आहे तर ती मला पण शिक्षा भोगावी लागणार ना. हे हे पुन्हा असं चूक करणार नाही असं मी बघून घेते, प्लीज भाऊजी असं करू नका. मग इकडं प्रियाला वाईट वाटत असतं, कारण सुमनला बघून रविराज खूप कळकळीने माफी असू दे सुमन, मी पुन्हा एकदा हा हा नागराज ना असं काही केलं ना मी ह्याला माफ करणार नाही, तुझे एकही काही ऐकून घेणार नाही आहे, बघ तू त्याला कसं समजावून सांगशील बघ. मग ती निघून जाते, म्हणते की बघा तुम्ही पुन्हा एकदा अशी काही गोष्ट केली मी विष पिऊन मरून जाईल असं म्हणते. मग नागराज तितक्यात हां हां अगं सुमन तू तरी माझं ऐकून घे ना असं म्हणून तो सुद्धा खोलीत निघून जातो. मग प्रिया म्हणत असते की ह्या सुमनने माझ्या प्लॅनवर पाणी सोडलं आहे, आता हा नागोबा माझ्यावर खूप चिडेल. मग इकडे अश्विन आणि प्रताप सगळ्यांसाठी स्वयंपाक करत असतात, म्हणजे पूर्णा आजी आणि कल्पनासाठी प्रतापने जेवण केलेलं असतं. अश्विन म्हणत बाबा डॅडा तुम्ही तर मोठा मास्टर शेफ निघालात की हो, तुम्हाला तर येत नाही असं समजलं होतं मी, तुम्हाला तर सगळं काही येतं असं म्हणतो. मग प्रताप म्हणतो नाही रे मी मास्टर शेफ नाही, फक्त ह्या बायकांना खुश करण्यासाठी हे केलेलं आहे. म्हणजे बघ ना ह्यांना बाहेर घेऊन जावं म्हटलं तर मला वेळ नाही आहे आणि ह्यांना हे बाहेर यावं म्हणजे ह्यांना वेळ नाही, त्यामुळे हे घरात आपलं छोटं मोठं काम करून त्यांना खुश करायचं बायकांना, हे असंच असतं रे बायकांचं. मग अश्विन म्हणतो हो का बाबा, म्हणजे मी दोनच गोष्ट शिकून घेतल्या आहेत, एक तुझ्या आईचं फेवरेट पावभाजी, एक पूर्ण आजींचं फेवरेट तवा पुलाव, हे मी घेतलं आहे. अश्विन म्हणतो चला चला मी आता ह्या सगळ्या बायकांना त्या छोट्या मुलीच्या रूममध्ये जाऊन बसल्या आहेत, म्हणजे पूर्ण आजीच्या रूममध्ये जाऊन बसल्या आहेत, मी त्यांना सगळ्यांना बोलवून घेऊन येतो. मग प्रताप म्हणतो हो जा बोलवून घेऊन जा त्यांना असं प्रताप म्हणतो.
मग सगळेजण येतात, सगळे बघून आश्चर्यच होतात, वाव काय मस्त वास सुटलेला आहे, आता काहीतरी स्पेशल आहे बाबा असं सगळे म्हणतात. म्हणजे कल्पना म्हणते मी सांगू का, वासावरून तर मला वाटते की पावभाजी बनली असेल. मग पूर्णाजी म्हणते नाही नाही हां तवा पुलाव केला असेल, मस्त वास येत आहे तवा पुलावचा. मग सगळेजण बसा बसा तुम्ही जेवायला म्हणून मी वाढतो सगळ्यांना म्हणून दोघे मिळून अश्विन आणि प्रताप सगळ्यांना जेवण वाढतात. आणि इकडे कुसुम म्हणते की कुसुम नाही सॉरी कुसुम म्हणते की अगं आओ मी वाढते ना, तुम्ही सगळेजण बसा. मग सा इकडं अस्मिता म्हणते आज पण अर्जुनला सुट्टी, हा बायकोला घेऊन हिंडतो, तुम्ही घरभर काम करा असं म्हणते. मग सगळ्याचं म्हणते तुझं तोंडावर गं, ते दोघं नवरा बायको आहेत, काय पण करू दे, तू मालकीण आहेस का त्यांची, असं कल्पना म्हणते. मग इकडे कुसुम म्हणते की मी वाढते सगळ्यांना, बसा तुम्ही. मग नाही नाही हां आज मीच वाढणार, तू बस गं. पूर्णाजी म्हणते बस गं तू, विमल बस तू. मग इकडं कल्पना देखील म्हणते बस गं बस असू दे असं ती म्हणते. मग सगळेजण जेवायला म्हणतात. मग कल्पना म्हणते भाजी हां एकदम मस्त झाली आहे. मग ती अस्मिता म्हणते मला पण वाढा ना, खूप मला काय नैवेद्य दाखवत आहेस, एवढंच देऊन मला छान वाढ ना असं ती देखील म्हणते. मग सगळेजण छान हसत जेवण करत असतात. मग अश्विन म्हणतो हां खा खा अजून खा असं म्हणते. मग कल्पना म्हणते की एवढं काही ग करायची गरज नव्हती ना, तुम्ही का केलं एवढं मोठा पसारा, आम्ही खाल्लो असतो काही करून, तुम्हाला पण दिलं असतं काहीतरी करून. मग प्रताप म्हणतो अगं तुमची मर्जी राखायला पाहिजे ना, तुम्हा बायकांना खुश ठेवण्यासाठी हे सगळं काम केलं आहे मी आणि अश्विन मिळून. पूर्णाजी म्हणते माझं तर पोट भरले बाबा, खूप भरले, पोट भरले पण मन भरलं नाही, अजून खावंच वाटते पण पोट भरलेलं आहे, आता काय करू. मग तितक्यात अर्जुन आणि सायली देखील येतात. अर्जुन आणि सायली देखील येतात. अरे सायली म्हणते बघा आलोत की नाही आपण एक पंधरा मिनटात, आता तुम्ही ऑफिसला निघा. अर्जुन म्हणतो की हो बरोबर आलात मी, सायली तुम्ही तर खूप हुशार आहात, टॅलेंटेड आहात. मग अर्जुन ऑफिसला आवरण्यासाठी निघतो. सायली म्हणते की मला ह्यांना आनंद मिळाल्यावर मला का आनंद मिळतो, मी इतकी का खुश होते, ह्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला तर मला खूप आनंद होतो मनात, मी अर्जुन सरांच्या प्रेमात तर पडली नाही आहे ना, असं सायली विचारात पडलेली असते. आणि इकडे बघतो तर काय घरात सगळेजण मस्त जेवत असतात. मग प्रताप आणि अश्विनी अश्विन वाढत असतात. हे बघून सायली आणि अर्जुनला पण खूप आनंद होतो. मग कल्पना म्हणते तुम्ही दोघं आलात बरं झालं, या या म्हणते. मग प्रताप म्हणतो आज मी मी आणि अश्विन मिळून केलो आहे, हां ये ना अर्जुन बस ये खा ये म्हणतो. मग अर्जुन म्हणतो नाही हा डॅडा मला तर खूप पोट भरलं, माझं तर पोट खूप गच्च झालं आहे. मग प्रताप थोडा नाराज होतो, म्हणतो की नाही बरं ठीक आहे, तुला भूक नाही आहे ना असू दे. मग म्हणते मग अस्मिता म्हणते, हां तुम्ही बाहेर गेला होतात का, म्हणजे तुम्ही बाहेर खाऊन आला आहेत का, असं सायलीला विचारते. मग सा अर्जुनला सायली म्हणते, सर असं का करताहेत तुम्ही, थोडं जेवून घ्या ना, म्हणजे बाबांना बरं वाटेल. मग अर्जुन हो म्हणतो. सायली सांगते की बाबा हां हे जेवतील, पण मी ह्यांना वर जाऊन देणे, कारण ह्यांना ऑनलाईन मीटिंग आहे, थोडं काम आहे, मग मी पण थोडं खाऊन घेऊन, तुमच्या हातचं संधी कोण सोडणार, मी तर सोडणार नाही, मी खाणार. म्हणून अर्ज सायली देखील खाते. मग अस्मिता नाकच मोडत असते, मग तिच्याकडं कोणी लक्ष देत नाही. मग अस्मिता नाक मोडत नाही, पूर्णाजी म्हणते, पालत्या घागरीवर पाणी कशाला ओततेस कल्पना, जाऊ दे सोड, असं म्हणते. मग ती पो ती पोरं खातील. नागराज तर खूप चिडलेला असतो, प्रियाला बोलवलेला असतो तो बोलायला. नागराज आणि प्रिया बोलत असतात. नागराज म्हणतो, प्रिया हे सगळं तूच केलं आहेस ना, मला माहीत आहे. प्रिया म्हणते, नाही हो नाही हो काका, मी केलेलं नाही आहे, म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का, जसं तू त्या किल्लेदारला मी काहीही सांगितलं नाही आहे. रवी नागराज म्हणतो, तुझ्यासमोरच त्या प वकिलांचं हे झालं होतं ना, बोलणं झालं होतं ना, मग तू सांगितली नाहीस कशावरून, असं रविराज म्हणतो. प्रिया म्हणत असे, नाही मी सांगितलं नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. म्हणजे बघा ना, तुम्हाला जसं प्रॉपर्टी पाहिजे आहे किल्लेदाराची, मलासुद्धा पाहिजे आहे, मग त्यात माझा काय फायदा आहे ना, मी काय सांगू त्या किल्लेदारला, म्हणजे मी लपवूनच ठेवणार ना त्या किल्लेदारपासून. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी नाही ठेव मी नाही सांगितलं त्या किल्लेदारला, तो स्वतःहून विचारला असेल त्या वकिलांना. मग नागराज म्हणतो, हिला भडकून चालणार नाही, आपण आता हिच्याशी गोड बोलूया, असं म्हणून नागराजसुद्धा तिच्याशी गोड बोलतो. बरं मला तुझ्यावर विश्वास आहे, मी तुला काही करणार नाही म्हणून गप्प बसतो. मग नागराज तिच्यावर विश्वास ठेवून गप्पच बसलेला असतो, काही बोलत नाही, तिला जाऊ दे म्हणून सोडतो, हिला बरोबर अद्दल घडवतो असं सांगतो. आणि हिच्या बिचारी सायलीला स्कूटीवरून पडल्यामुळे पा पाठीत खरंच खरचटलेलं असतं. मग ती त्या अर्जुनला सांगणार नसते, लपवून लपवून बसत असते, केस सोडलेली असते पाठीमागं, तरीसुद्धा अर्जुनला कळतं की तिला लागलेलं आहे. मग दोघे मिळून प्लॅन करतात, बघा सर आता चैतन्य सरांचा विषय तुमच्या डोक्यातून निघून गेला ना, आता एक ना एक दिवस चैतन्य सरांनासुद्धा कळेल की ती साक्षी बाद मुलगी आहे. तेच स्वतःहून आता महिपतच्या केसबद्दल जसं तुम्हाला येऊन सॉरी बोलले ना, जसं तुम्हाला येऊन सांगितलं ना, तसंच एक दिवस त्या साक्षीबद्दल पण येऊन सांगतील ते आपल्याला, तुम्ही काळजी करू नका, ते नक्की सांगतील. मग इकडेच साक्षी सायलीला लागलेलं असतं. सायली बिचारी एकटीच मलम लावून घेत असते रात्री. मग अर्जुनला समजतो, अर्जुन तिच्या पाठीला मलम लावून देतो. मग दोघे मिळून साक्षीला साक्षीचं सत्य चैतन्यसमोर आणण्यासाठी प्लॅन तयार करतात. मग दोघे मिळून म्हणतात, बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.